मालाड विधानसभा क्षेत्रातील महायुतीचे उमेदवार विनोद शेलार यांच्या चौक सभेचे आयोजन मढ येथे करण्यात आले. विधानसभा उपाध्यक्ष महेश पाटील यांच्या वतीने आयोजित या सभेत मढ गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेत विनोद शेलार यांनी मढ वर्सोवा ब्रिजच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाबद्दल तसेच अक्सा गावातील धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या प्रगतीबाबत महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी या प्रकल्पामुळे स्थानिकांना मिळणाऱ्या सोयी सुविधा, रोजगाराची संधी आणि विकासाच्या वाटा खुल्या होण्यावर भर दिला.
विष कालवतोय, विष. एवढे आमचे सुमधुर संबंध, त्याला वाटतं असं विष कालवल्यामुळे हे खराब होणार आहेत का? एक लक्षात ठेवा, तुम्हाला मी याची आतली गोष्ट सांगतो. खासदार अस्लम शेख सर्वांना सातत्याने सांगतायत की भूमिपुत्रांना मी मदत करणार, भूमिपुत्रांच्या मी बरोबर राहणार, भूमिपुत्र माझ्यासाठी महत्वाचा आहे. आणि म्हणून आक्साच्या इकडे या धारावीच्या पुनर्वसनाचा प्रश्न हा धसास लावण्यासाठी मी पुढे आलो आहे. अतिशय हुशार माणूस, षडयंत्री माणूस. मागच्या लोकसभेला या आताच्या पीयूसीच्या तुम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या मागे उभे राहिलात. या संपूर्ण पट्ट्यामधून आम्हाला चांगला लीड मिळाला आणि इथेच पोटशी उठला,
आमची कोली टोपी पहिला घाला.
कोळी समाज एकजुटीचा.
इथेच त्यांचा पोटशी उठला आणि मग त्यांनी षडयंत्री प्लॅनिंग चालू केलं. विधानसभेला जर हे लीड परत महायुतीला मिळालं तर आपलं दुकान बंद होईल. जरा वाढवा, आणखी वाढवता दिसेल. हा त्यांच्या मनातला मानस. आणि मग जो डिसिजन काँग्रेसच्या काळात काँग्रेसने घेतला, धारावीच्या लोकांना आक्सामध्ये पुनर्वसन करण्याचा निर्णय, हा निर्णय भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीने घेतलेला नाही. त्याचे पुरावे आहेत आमच्याकडे, ते पुरावे आम्ही देणार. हा निर्णय काँग्रेसचाच आहे, काँग्रेसनेच घेतलाय. त्यामुळे आपल्यावर ते बालन येणार म्हणून attack is the best defence या कायद्याने त्यांनी आमच्यावर अटॅक करायला सुरुवात केली. माझा पहिला प्रश्न आहे, जेव्हा हा निर्णय घेतला जात होता त्यावेळेला अस्लम शेखने याला विरोध का नाही केला? त्यावेळेला हा निर्णय झाला त्यावेळेला लिखित स्वरूपात किंवा मौखिक याविषयी आपली नाराजी किंवा याविषयी लिखित तक्रार का अस्लम शेख यांनी केली नाही सरकारकडे? कॅबिनेटमध्ये हा निर्णय झाल्यानंतर सुद्धा ते पत्र देऊ शकत होते, परंतु अस्लम शेख यांनी पत्र सुद्धा दिलं नाही. त्याच्याही पुढे जाऊन या निर्णयाविरुद्ध ते त्यावेळेला आंदोलन सुद्धा करू शकले असते. ते सांगतायत मी कोळी समाजाच्या बरोबर आहे, मग का आंदोलन केलं नाही? का नाही केलं त्याचं कारण माहिती आहे का? अडाणीच्या बरोबर असलेले अस्लम शेख यांचे संबंध, आर्थिक हितसंबंध, म्हणून निर्णय व्हायला दिला. तुम्हाला सांगतो, मुलुंडला सुद्धा निर्णय झाला होता, हा प्रोजेक्ट मुलुंडला जाणार होता, तिकडच्या आमदाराने त्याला विरोध केला. जर मुलुंडचा आमदार विरोध करू शकतो तर मालाडचा आमदार विरोध का नाही करत? हा आमचा पहिला प्रश्न. कुठल्या पत्राद्वारे विरोध केला आम्हाला सांगावं, पण ते नाही झालं, ठीक आहे. नंतर काय केलं, जशी इलेक्शन लागली तसं लगेच पलटी मारली आणि मग गावकऱ्यांना, माझ्या भोळ्या गावकऱ्यांना, माझ्या विश्वासू गावकऱ्यांना सांगायला सुरुवात, हा प्रोजेक्ट तुम्ही होऊ देऊ नका, मी तुमच्या बरोबर आहे, या प्रोजेक्टमुळे इकडे फार मोठी हानी होणार आहे. आणि मग नंतर रितसर सेटलमेंट होऊन लक्ष्मी दर्शनाचा प्रकार होणार. हे याच्या मागचं षडयंत्र आहे. या षडयंत्रात माझ्या भोळ्या भाबड्या कोळी बांधवांना गोंधळण्याचा प्रकार होतोय. आता काय काय ठिकाणी बॅनर लावताय, बॅनर लावताय.
या कार्यक्रमाला कोळी महासंघाचे अध्यक्ष आणि आमदार रमेश पाटील उपस्थित होते. त्यांनी कोळी समाजासाठी केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती देत त्याचा लाभ घेण्यासाठी स्थानिकांना प्रोत्साहन दिले.
माझ्या कोळी भगिनीनो ऐकून घ्या, का जो आमदार आहे गेल्या पन्नास पंधरा वर्ष आमदार झालेला आहे, फक्त तो कोळी समाजाच्या जीवावर आमदार झालेला आहे आणि कोळी समाजाचं काम करत नाही. मला माहिती आहे, मी ज्या सभागृहामध्ये होतो त्या सभागृहामध्ये हे मंत्री असताना तिथे या कोळी समाजाचे जे जे प्रश्न उपस्थित होत होते त्या उपस्थित प्रश्नांना कधीच सहकार्य केले नाही. डिझेलचा परतावा होता, डिझेलचा परतावा गेल्या दोन अडीच वर्ष त्यांनी केले नाही. त्यांचं आघाडीचं सरकार होतं आणि हे मत्स्योद्योग मंत्री होते, परंतु डिझेल गेल्या अडीच वर्ष डिझेलचा काही परतावा दिला नाही. परंतु मुनगंटीवार जेव्हा आपलं शासन आलं दोन हजार बावीस मध्ये आणि मुनगंटीवार मत्स्योद्योग मंत्री झाले, त्यावेळेस त्यांनी जो परतावा होता तो संपूर्ण परतावा आमच्या कोळी समाजाला देऊन टाकलेला, झिरो परतावा केलेला आहे. असे आमचे भारतीय जनता पार्टीचं शासन आहे. परंतु हे भूलथाप करणारा मंत्री आहे, भूलथाप करणारा आमदार आहे. मगाशी शेलार साहेबांनी सांगितलं, धारावीची झोपडपट्टी ती तुमच्या इकडे आणणार आहे. कुठे आणणार आहे? मढला आणणार आहे, अक्साला आणणार आहे. हे साफ खोटं आहे, साफ खोटं आहे. तुम्ही भूलथापाना तिथे त्यांचं जाऊ नका. आपलं जे शासन आहे चांगलं काम करत आहे. आपल्या शासनाने बरीचशी कामं या कोळी समाजाला दिलेली आहेत. बरेचशा काही बरेचशा काही आयोजन बरेचशा काही त्यांनी आपल्यासाठी बरेचसे प्रकल्प त्यांनी आपल्यासाठी दिलेले आहेत, बऱ्याचशा योजना त्यांनी आपल्याला आणलेल्या आहेत. माननीय प्रधानमंत्री.
सभेला स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमामुळे मढ आणि अक्सा येथील नागरिकांच्या अपेक्षांना नवी दिशा मिळाली असून या प्रकल्पावर सकारात्मक चर्चा घडून आली. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, मढ, मालाड, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.